नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे B M C Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की लायसन्स इन्स्पेक्टरचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा, तो आपण आज भरून दाखवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपल्याला आपली बी एम सीची पोर्टल वेबसाईट ओपन करायची आहे, portal dot M C G M dot G O V dot in. Portal open झाल्यानंतर उज्ज्वल संधीकरिता यामध्ये सर्व नोकरीच्या संधीमध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर use this link for filling up application याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला click here for new registration करायचं आहे. स्वतःचं नाव टाकून घ्यायचं आहे कॅपिटल लेटर्समध्ये. त्याच्यानंतर परत ते नाव कन्फर्म, परत रिपीट टाकायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आहे, परत वडिलांचं नाव कन्फर्म मध्ये पण टाकायचं आहे. त्याच्यानंतर आडनाव टाकायचं आहे, परत कन्फर्म आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर परत तो मोबाईल नंबर आपल्याला कन्फर्म करण्यासाठी परत टाकायचा आहे. त्यानंतर पर्यायी अल्टरनेट नंबर असेल तर तो इथे टाकायचा, नसेल तर राहू द्यायचं. त्याच्यानंतर ईमेल I D इथे टाकायचा आपल्याला. ईमेल I D सर्व आपण स्मॉल लेटरमध्ये टाकून घेऊया. इथे फक्त email I D at the रेटच्या आधीचं टाकायचं, त्याच्यानंतर ॲट the rate नंतर काय आपला जीमेल असेल तर जीमेल टाकायचं. त्याच्यानंतर आता पूर्ण इथे आपल्याला जीमेल I D टाकायचा आहे. त्याच्यानंतर हा जो सेक्युरिटी कोड येईल तो सेक्युरिटी कोड आपल्याला टाकायचा आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला मोबाईलवरती युजर नेम आणि पासवर्ड मिळेल आणि आपण डायरेक्टली नंतर ह्या पेजवरती येऊन जाऊ. इथे आपली माहिती कन्फर्म करायची आहे, त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायची आहे. आता जो फोटो आहे तो आपला पाहिजे वीस ते पन्नास के बी. आता वीस ते पन्नास के बी जर आपला फोटो नसेल तर फोटो अपलोड करताना काय अडचण येते बघूया. फोटो आपण अपलोड केल्यावरती तो सांगेल की वीस के बी ते पन्नास के बीच्या आतमधला आपला फोटो पाहिजे आणि साईन जी आहे ती साईन आपली पाहिजे दहा ते वीस केबीच्या मध्ये. ठीक आहे. आता जर आपल्याला फोटो वीस ते पन्नास केबीच्या मध्ये करायचा असेल तर फोटो आपण एकदा मोबाईलवरती मोबाईलमध्ये क्लिक करून घेतल्यानंतर आपल्याला जायचं आहे रिसाइज इमेज करण्यासाठी रिड्यूस इमेजेस डॉट कॉम वरती. इथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला स्टार्टिंगला दिसेल की सिलेक्ट इमेज. इथून आपण ती इमेज आपली जी आहे ती व्यवस्थित आपल्याला क्रॉप वगैरे करून घ्यायची आहे. आपण क्रॉप पेंटमध्ये पण करून घेऊ शकतो. इमेज आपली घेतली की इमेज घेतल्यानंतर इथे आपल्याला खाली इमेजची साईज किती होती ते सांगेल रिसाइज इमेजला क्लिक केल्यानंतर. आता इमेजची साईज झाली सदोतीस पॉईंट तेरा केबी, म्हणजे आपल्याला लागते वीस ते पन्नास केबीच्या आतमध्ये. तर ही इमेज डाउनलोड करून घ्यायची. त्याच्यानंतर साईन करताना पण तसंच करायचं. साईन करताना परत सिलेक्ट इमेज, साईनला आपण सिलेक्ट करून घेणार आहोत. इथे साईन आहे तर साईनला आपण सिलेक्ट करून घेणार, रिसाइज इमेज करणार आहोत. तर आपली ही झाली साडेसहा केबी, तर आपल्याला लागते दहा ते वीस केबीच्या मध्ये. तर दहाच्या पण खाली असली तर ते घेणार नाही, तर आपल्याला दहा ते वीस केबीच्या मध्ये पाहिजे. त्यामुळे मग इथे आपण परत क्वालिटीमध्ये जाऊन इथे आपण नाईन्टी सिक्स करूया, रिसाइज इमेज करूया. इथे बघूया परत नाईन पॉईंट सेव्हन्टी फाय झाली, अजून थोडं वाढवूया, नाईन्टी एट करूया. आता ही झाली अकरा पॉईंट सत्त्याण्णव केबी. तर ही आता डाउनलोड करून घ्यायची आपल्याला. तर अशा प्रकारे आपण इमेज रिसाइज करून घेऊ शकतो. त्यानंतर आपण चला परत जाऊया इथे. इथे आपण इमेज अपलोड केली, साईन अपलोड केली. त्यानंतर आपल्याला नेक्स्टला क्लिक करायचंय. तर ह्या पेजवरती आल्यानंतर इथे आपण बृहन्मुंबई महापालिका कर्मचारी आहात का, तर येस करायचं आहे. त्यानंतर आपला ई सी नंबर टाकायचा आहे, म्हणजेच एम्प्लॉई कोड. त्याच्यानंतर आपली कॅटेगरी काय आहे, अर्जदाराची जात काय आहे ती आपल्याला टाकायची आहे. त्याच्यानंतर अर्जदार कोणत्या जात प्रवर्गातून अर्ज करणार आहे तो जात प्रवर्ग आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपण जर दिव्यांगत्व म्हणजे अपंग असाल तर इथे आपल्याला यस म्हणायचं, नाही तर नो म्हणायचं आहे. त्याच्यानंतर हे कॉलम ऑटोमॅटिकली डिसेबल होतील. त्यानंतर इथं यायचं आहे आपल्याला एक्झिस्टिंग पोस्ट आपली काय आहे ते आपल्याला इथे नमूद करायची आहे, म्हणजेच आपली सध्याची पोस्ट इथे आपल्याला नमूद करायची आहे. त्यानंतर आपला नियुक्ती दिनांक त्या पोस्टवरील, म्हणजेच आपली नियुक्ती दिनांकाची तारीख. त्यानंतर आपण ज्यावेळेस महापालिकेमध्ये कामाला लागलो त्यावेळेस आपलं पद काय होतं ते आपल्याला इथे नमूद करायचं आहे.
त्यानंतर इथे सेवा प्रवेश म्हणजे स्टार्टिंगचं आपली जॉईनिंग डेट आपल्याला इथे नमूद करायची आहे. त्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील अखंड अखंडित सेवेचं पद म्हणजेच कंटिन्युएशन आपलं कोणतं पद आहे ते आपल्याला इथे नमूद करायचं आहे. त्यानंतर अखंडित सेवेचा म्हणजेच आपली जॉईनिंग डेट इथे नमूद करायची आहे. त्यानंतर सध्याचं आपलं पद कोणतं आहे ते आपल्याला इथे नमूद करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपलं करंट पे स्केल नमूद करायचं आहे. म्हणजे सातव्या वेतन आयोगामध्ये जे आपलं पे स्केल झालेलं आहे ते pay scale grade pay plus होऊनच झालेलं आहे. तर आपलं आता इथे पे स्केल बघू आपण. सहाव्या वेतन आयोगामध्ये आपलं पे स्केल होतं पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे प्लस दोन हजार ग्रेड पे असं होतं. पण आता आपल्याला चोवीसशे ग्रेड पे चार्ज झालेला आहे. तर आपला आता करंट पे आपला असेल पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर. तुम्हाला चोवीसशे ग्रेड पेने चार्ज झालेला असेल तर तुम्हाला पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर इतकं टाकायचं आहे. आणि जर अद्यापर्यंत तुम्हाला चोवीसशेने चार्ज झालेलं नसेल तर दोन हजार ग्रेड पेच्या समोर म्हणजेच सेवन पे मध्ये एकवीस सातशे मला टाकावायचं आहे. तर आपण आता घेणार आहोत, आपल्याला जर चोवीसशे चार्ज झालेला आहे तर आपण घेणार आहे आता पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर. अर्जदार महिला असेल, महिला आरक्षणांतर्गत फायदा घ्यायचा असेल तर येस करायचं, नाही तर no. Non creamy layer valid असेल तर इथं येस करायचं आहे. त्याच्यानंतर नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र नसल्यास ते प्राप्त करण्यासाठी जर अर्ज केला असेल तर त्याची पावती आहे किंवा नाही, तर आपल्याकडे जर व्हॅलिड असेल तर येस ठेवायचं आहे आणि इथं नो करायचं आहे. त्याकडं त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र आपल्याकडे आहे का, येस किंवा नो करायचं आहे. त्यानंतर वैधता प्रमाणपत्र आहे का, येस किंवा नो करायचं आहे. त्याच्यानंतर आर्थिक दुर्बल घटक हे डिसेबल होणार. त्याच्यानंतर एस सी बी सी हे पण डिसेबल होणार. त्याच्यानंतर आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर येस करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं रिलिजन काय आहे ते आपल्याला इथं सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर हे इंडियन ऑटोमॅटिक येणारच आहे. त्याच्यानंतर सेंटर ऑफ एक्झामिनेशन आपल्याला कोणतं पाहिजे तर एकच आहे. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ कॅन्डिडेट, उमेदवाराचं जन्मतारीख इथे आपल्याला टाकायची आहे.
त्याच्यानंतर इथं आपलं वय ऑटोमॅटिक येईल. त्याच्यानंतर मेल फिमेल, तुम्हाला जुळे भावंड आहेत का, येस नो. त्याच्यानंतर मॅरिटल स्टेटस, वैवाहिक स्थिती. त्याच्यानंतर वडिलांचं इथे नाव आपल्याला टाकायचं आहे पूर्ण कॅपिटल लेटर्समध्ये. त्याच्यानंतर मदरचं नेम, त्याच्यानंतर पत्नीचं नाव, त्याच्यानंतर पूर्ण व्यवहाराचा पत्ता. लक्षात घ्या, इथे कॉमा घेणार नाही, स्पेशल कॅरेक्टर कोणतेही घेणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट, तर डिस्ट्रिक्ट आपला कोणता येतो ते आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर राज्य ऑटोमॅटिक सिलेक्ट होईल. जर वरचाच पत्ता आपल्याला सेम कायमचा पत्ता म्हणून ठेवायचा असेल तर सेमला टिक करायचं आहे. त्याच्यानंतर जी एस टी इनव्हॉइस तुम्हाला कोणत्या पत्त्यावरती पाहिजे, तर इथं आपला परमनंट ॲड्रेस, कॉरस्पॉन्डन्स ॲड्रेस आपण कोणताही घेऊ शकतो. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला सर्व माहिती भरावायची आहे. इथे आपल्याला आपले एस एस सीचे विषय टाकायचे, जसे की उदाहरणार्थ आपण शॉर्टकटमध्ये टाकूया Marathi, English, Hindi, math, science. त्यानंतर बोर्ड टाकायचे, डिव्हिजनल बोर्ड पुणे. त्यानंतर पासिंग, डेट ऑफ पासिंग टाकायची आहे. डेट ऑफ पासिंग पासिंग आपल्याला सर्टिफिकेटवर मिळेल, किंवा जर सर्टिफिकेटवर जर डेट ऑफ पासिंग नसेल तर एक मार्च दोन हजार दोन मी जशी घेतली तशी तुम्हाला एक मार्च घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपली टक्केवारी नमूद करायची आहे आणि कोणता क्लास आहे ते नमूद करायचे आहे. त्याच्यानंतर इथे आपण एच एस सी आपली आर्ट्स, कॉमर्स किंवा सायन्स कोणत्यामधून झालेली ते नमूद करायचे आहे. तर इथे आपण घेतली सायन्स. त्यानंतर इथे डिव्हिजनल बोर्ड ऑफ पुणे, इथे पण आपण डिव्हिजनल बोर्ड ऑफ पुणे घेऊया. त्याच्यानंतर डेट, त्याच्यानंतर इथे टक्केवारी आणि क्लास. त्याच्यानंतर तसंच आपल्याला ग्रॅज्युएशन डिग्री, डिग्रीचं आपल्याला इथे टाकायचं आहे. आर्ट्स असेल, सायन्स असेल, कॉमर्स असेल किंवा लॉ असेल किंवा अदर जे असेल ते आपल्याला इथे नमूद करायचं आहे. त्यानंतर इथे मराठीची परीक्षा म्हणजेच दहावी मराठी घेऊन जर उत्तीर्ण केला असेल तर यस करायचं आहे. त्याच्यानंतर M S C I T असेल तर यस करायचं आहे. त्याच्यानंतर पाच वर्ष सर्व्हिस कंटिन्यू झाली असेल तर यस करायचं आहे. ते आपल्याला आपल्या खात्याचं नाव नमूद करायचं आहे. इथे स्पेशल कॅरेक्टर घेणार नाही तर स्पेशल कॅरेक्टर टाकू नका. त्याच्यानंतर इथे आपल्याला प्रेझेंटली वर्किंग यस करायचं आहे आणि कधीपासून आपण महापालिकेत वर्किंग आहे तिथूनची आपल्याला तारीख टाकायची आहे. तर टू ते ऑटोमॅटिक घेणार आणि पूर्ण वर्ष एकतीस डिसेंबर पर्यंत दोन हजार तेवीस पर्यंत ते कॅल्क्युलेट करणार. त्याच्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे, न्यायालयीन खात्यांतर्गत शिक्षा झाली होती का, झाली असेल तर यस करायचं आहे, नाहीतर नो करायचं आहे. त्याच्यानंतर चौकशी प्रलंबित वा प्रस्तावित आहे का, तर इथे आपल्याला यस असेल तर यस, नो असेल तर नो करायचं आहे. उमेदवाराविरुद्ध प्रकरण न्यायप्रविष्ट आहे का, तर यस किंवा नो, नो असेल तर नो करायचं आहे. त्याच्यानंतर इथे कोणती कोणती लँग्वेज उमेदवाराला वाचता, लिहिता आणि बोलता येते ते आपण लिहूया इथे मराठी, हिंदी आणि इथे लिहूया एक इंग्लिश. इथे रीड, राईट आणि स्पीक. त्याच्यानंतर इथे आपल्याला व्हॅलिडेट your details करायचं आहे, म्हणजे तो चेक करेल की कुठे जर काही प्रॉब्लेम असेल तर आपल्याला लगेच सांगेल. तर इथे ओके झाले तर इथे सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. ती आल्यानंतर आपल्याला सगळी माहिती आपली चेक करायची आहे, एकूण एक माहिती आपण बरोबर भरलेला आहे किंवा नाही. ती सगळी माहिती चेक केल्यानंतर आपल्याला इथे ॲग्री करून कंप्लीट रजिस्ट्रेशन करायचं आहे.
तर इथे आपल्याला लेफ्ट थंब चूज करायचा आहे. लेफ्ट थंब आपण इथे चूज केल्यानंतर लेफ्ट थंबची साईज पाहिजे वीस ते पन्नास के बी. जर साईज कमी असेल किंवा जास्त असेल तर या रिड्यूस इमेजेस डॉट कॉमवरती जाऊन आपल्याला साईज कमी किंवा जास्त करता येईल. त्याच्यानंतर आपल्याला इथे डिक्लेरेशन चूज करायचं आहे. त्याच्यानंतर इथे डिक्लेरेशन आपण चूज केल्यानंतर इथे आपल्याला कॅप्चा फिलअप करायचा आहे. तर कॅप्चा इथे फिलअप केल्यानंतर आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सिक्युरिटी कोड फिलअप करायचा आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. त्यानंतर ओके.
त्यानंतर आता इथे आपण credit card, debit card, internet banking, wallet, Q R code, U P I कोणत्याही द्वारे पेमेंट करू शकतो. त्यानंतर पेमेंट केल्यानंतर आपल्याला जी पी डी एफ जनरेट होईल ती पी डी एफ आपल्याला सेव्ह करून प्रिंटआउट काढून ठेवायची आहे आणि जो युजर नेम आणि पासवर्ड आपल्या मोबाईलवरती आलेला आहे तो सांभाळून ठेवायचा आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.